पाहणी करतोय. चार तारखेला चार तारखेला जे आपण लोकांसाठी खुला केला होता त्या दिवसापासून आजच्यापर्यंत की ट्रॉफिक सुरळीत झाली पाहिजे, सुरळीत व्हायला पाहिजे. कुठल्या लोकांना, कुठल्या नागरिकाला कुठला त्रास होता कामा नये. आणि म्हणून मी आजही इथे या पुलावर आलो. आम्ही सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक, सर्व पदाधिकारी इथे बघायला आलो की आपल्या पलावा ब्रिजचं कशा प्रकारे हे झालेलं आहे. आणि मग त्याप्रमाणे आज तुम्ही बघत असाल की कुठल्याही प्रकारचा ह्या ब्रिजला खड्डा नाही, काय नाही. फक्त त्या स्टोन पावडरच्या मुळे पाऊस पडल्यामुळे खड्ड्याचं स्वरूप दिसायला लागल्यामुळे तसं दिसत होतं. आज तुम्ही बघत असाल अतिशय सुंदर आणि असा चांगला झालेला असा ब्रिज आहे. आणि त्याच्यासाठी मी आज परत इथे आलो होतो. टीकाकारांचं काम टीका करण्याचं आहे आणि आमचं काम लोकांना चांगली कामं देणं, त्यांना सुरळीत प्रवास कसा होईल यामागे लक्ष देणं आणि त्यांचं काम ते करू दे, आम्ही विकास करून लोकांना उत्तर देऊ, या विरोधकांना उत्तर देऊ, एवढंच आमचं म्हणणं आहे. कुठल्याही प्रकारचे जसे अपघात झाले असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला आणि आर टी ओला तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. पण अशी कुठल्याही प्रकारचा अपघात झालेला नाही, कुठल्या प्रकारची नोंद झालेली नाही आणि सर्व खोटं नाटं विरोधकांनी सांगितलेलं आहे. म्हणून आम्ही कधी विरोधकांनी काय बोलतो याच्याकडे लक्ष नाही देता आम्ही सतत ना सतत नागरिकांचा प्रश्न कसा सुटेल, नागरिकांना सुविधा कसं मिळेल ह्याच्यावरच आमचं लक्ष केंद्रित असतो आणि ते आम्ही तंतोतंत पाळत आहोत. नाही नाही, आपण उद्घाटन केलेलंच नाही ना लोकांसाठी. सम आपण तो खुला केला, काही ओपनिंग बिपनिंग झालेलाच नाही.
भाजपचे लोक म्हणतात की.
त्या दिवशी रोहिदास म्हात्रे यांच्या इथे देसाईचे आमचे जे रोहिदास म्हात्रे आहेत उपतालुका प्रमुख, त्यांच्या इथे वह्या वाटपाचा कार्यक्रम होता. तिथे सर्वजण आम्ही कार्यकर्ते जमलो होतो आणि मग कार्यकर्त्यांचा ठरलं की जर आपला हा प-, पूल तयार असेल तर आपण लोकांसाठी खुला करूया, कारण अनेक टीका बिका होत असतात. मग त्या दिवशी आलो आणि आम्हाला कॉल किंवा फोन करायला तेवढा वेळ मिळाला नाही. खरं तर आम्ही करायला पाहिजे होतं, आम्ही नाही म्हणत नाही, कारण आमचा इति धर्म आहे. भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल आणि आमचा शिवसेना पक्ष असेल, पण त्यावेळेला आम्ही त्या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला आलो आणि इथे अचानक आलो आणि मग ते हे केलं, खुला केला. त्याच्या लक्षात.
KADU BOL वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.